नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनल मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. कर्मचाऱ्यांसाठी व पेन्शनधारकासाठी पगार वाढीच्या संदर्भात मोठी बातमी, उच्च न्यायालयाचा मोठा निर्णय. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे, कर्मचाऱ्यांसाठी व पेन्शनधारकासाठी पगार वाढीच्या संदर्भातील सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज जाणून घ्या सविस्तर माहिती. चला तर पाहूया माहिती. नमस्कार मित्रांनो, आपले ऍक्टिव्ह एज्युकेशन युट्यूब चॅनल मध्ये पुन्हा एकदा हार्दिक स्वागत मनपूर्वक. मित्रांनो, पगारवाढीबाबत उच्च न्यायालयाचा मोठा निर्णय. पगारात एवढी वाढ होणार आहे. पगारात नेमकी किती वाढ होणार आहे? पगारात होणारी ही वाढ जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून. तर आपण त्यापूर्वी जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आणि कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर पाहूया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. बातमीचे स्पष्टीकरण. कर्मचाऱ्यांना महाराष्ट्रातील सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला आहे. हायकोर्टने राज्य कर्मचाऱ्याला निर्देश दिले आहेत आणि ते राज्य सरकारच्या संदर्भात निर्देश दिले आहेत. हायकोर्टाने राज्य सरकारला निर्देश दिले आहेत कर्मचाऱ्यांच्या संदर्भात. शेवटचे वर्ष पूर्ण करून निवृत्त कर्मचाऱ्यांना वार्षिक वेतनवाढीचा लाभ दिला जावा. या निर्णयामुळे अनेक सेवा नियुक्त कर्मचाऱ्यांना दिलासा मिळणार आहे आणि जे कर्मचारी सेवानिवृत्त होणार आहेत त्यांनाही सुद्धा दिलासा मिळणार आहे. हायकोर्टाचा निर्णय. मित्रांनो, हायकोर्टने स्पष्ट म्हटले आहे की जे कर्मचारी शेवटचे वर्ष पूर्ण करून पगार वाढ होण्यापूर्वीच निवृत्त होतात त्यांना वार्षिक वेतनवाढीचा लाभ मिळावा. ह्या निर्णयामागे न्यायालयाचे मत असे आहे की कर्मचाऱ्यांना त्यांच्या सेवानिवृत्तीच्या तारखेपासून गेल्या एक वर्षात चांगले वर्तन आणि कार्यक्षमता प्रदान केलेल्या सेवेसाठी त्याला त्यांच्या सेवेच्या शेवटच्या दिवशी वार्षिक वेतन वाढ मिळावी. यासाठी नियम तरतूद आहेत आणि तो नियम आहे नियम क्रमांक 10 मधील तरतुदी. मित्रांनो, नियम क्रमांक 10 मधील तरतुदीमध्ये स्पष्ट समजावून घेणे आवश्यक आहे. काय आहे ती तरतूद? महाराष्ट्र नागरी सेवा सुधारित वेतन नियम 2008च्या नियम 10 नुसार सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना दरवर्षी 1 जुलै आणि 1 जानेवारी रोजी वार्षिक वेतन वाढ चा लाभ दिला जातो. परंतु यापूर्वी जर एखादी व्यक्ती 30 जून किंवा 31 डिसेंबर रोजी सेवानिवृत्त झाली तर अशा व्यक्तीला 30 जून किंवा 31 डिसेंबर पूर्वी 6 महिन्याच्या कालावधीत कमावलेल्या वेतनवाढीस अपात्र मानली जात होती आणि ती अपात्र मानली जाऊन त्यांना वेतनवाढ दिली जात नव्हती आणि ती वेतनवाढ द्यावी या संदर्भाने कर्मचाऱ्यांच्या हिताच्या दृष्टीने निर्णय घेतला आहे. कर्मचाऱ्यांचा हिताचा निर्णय कोणता आहे तर ते पाहूया. मित्रांनो, हायकोर्टने कर्मचाऱ्यांचा हिताचा विचार करून हा महत्त्वपूर्ण निर्णय दिला आहे. न्यायालयाच्या मते 1 वर्षाची सेवा पूर्ण केल्यानंतर वार्षिक वेतन वाढ निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना या लाभापासून वंचित ठेवता येणार नाही. त्यामुळे आता 1 जुलै किंवा 31 डिसेंबर पूर्वी सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना वेतन वाढ ही दिली गेली पाहिजे, अशा प्रकारचे निर्देश सरकारला उच्च न्यायालयाला दिले आहेत. सरकारला दिलेले निर्देश उच्च न्यायालयाने. मित्रांनो, हायकोर्टने सरकारला स्पष्ट निर्देश दिले आहे की नियम 10 तरतुदीनुसार नमूद करण्यात आलेल्या तरतुदीनुसार वार्षिक वेतन वाढ समान तारीख म्हणजे 1 जुलै आणि 1 जानेवारी ही आहे आणि हे वर्ष पूर्ण झाले असे मानले जावे. याचा अर्थ असा स्पष्ट होतो की शेवटची सेवा पूर्ण करून निवृत्त होणारा कर्मचारी वार्षिक वेतन वाढीला चा लाभ दिला जाणार आहे. आणि मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन अपडेटसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत निवांत राहा, काळजी करू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.